नमस्कार, मी अभिजित निंबाळकर, रणजित निंबाळकर सरांचा भाऊ. आज अ, सर्जा बैलाविषयी बरेच काही गोष्टी कानावर यायला लागल्या, म्हणून आज एक बाईट द्यायची अशी इच्छा झाली. त्यामुळे मी एक व्हिडिओ रेकॉर्ड करून एक धनाजी पिसाळ्यांना पाठवत आहे, कारण धनाजी पिसाळ आज अवेलेबल नसल्यामुळे त्यांना बाईट काढून पाठवावं असं वाटलं, म्हणून एक बाईट काढून पाठवतोय. कारण काय, एका आठवड्यापूर्वी असं झालंय की सर्जा बैलाचा विषय भरपूर कानावर यायला लागलेला आहे की सर्जा बैल विकणे आणि सर्या सर्जा बैलाचं व्यवहार झालाय वगैरे, अशा बऱ्याच गोष्टी कानावर यायला लागल्या. कारण सर्जा बैल हा कुठल्या एकाच्या मालकीचा नाही. कारण सर्जा बैल जर आमच्या परस्पर जर कोणी विकायचा प्रयत्न केला तर त्यांचे पैसे अडचणीत येतील. त्यांना असं व्हायला नको की बैल आपण घेतला ना आपले पैसे अडचणीत आले. कारण असा एक व्यवहार झाला होता असं कानावर ऐकू आलं. त्यावेळेस अं, आनंद आप्पा रेटरेकरांना फोन केला. त्यावेळेस आनंद आप्पांनी आपलं ऐकलं. आम्ही त्यांचे खूप आभारी आहेत त्याबद्दल, कारण त्यांना वाटलं की बाबा सर्जा बैलाचा व्यवहार ही घरच्यांच्या शिवाय होऊच शकत नाही. त्यांना पण आपलं ऐकलं, त्यामुळे त्या- आपण त्यांचे आभारी आहोत. सर्जा बैल आपण हा भावाच्या नावासाठी पळवतोय, कारण अं, जर सर्जा बैल जर आपण त्यांच्याकडे विठ्ठल नानांच्याकडे असो किंवा ते कदमच्याकडे असो, बैल हा आपल्या भावाच्या नावासाठी पळतोय म्हणून आपण इतक्या दिवस शांत होतो. पण जर बैलाचा व्यवहार होणार आहे असं जर कळत असेल तर बैल मला घरी आणून आपल्या दावणीला बांधला तरी काय अडचण नाही. बैल जरी पळला नाही तरी चालेल, बैल आपल्या दावणीला जरी राहिला ना तरी चालेल. कारण बैल हा आपल्या भावाच्या नावासाठी पळत होता आणि भावाच्या नावासाठीच पळत राहणार. आणि जर परत कोणी जरी असा व्यवहार करायचा प्रयत्न केला तर त्यांना परत अडचण येऊ नये म्हणून मी हा व्हिडिओ बनवतोय.
नमस्कार, मी एकनाथ व्यंकटराव निंबाळकर. माझा मुलगा रणजित एकनाथ निंबाळकर व दुसरा मुलगा अभिजित एकनाथ निंबाळकर. जर सर्जा बैल कुणी विकला आणि कुणी विकत घेतला तर त्याच्यात तो अडचणीत येईल, त्याच्या पैशाची दुरवस्था होईल. आणि सर्जा बैल जर सरांच्या नावासाठी पळणार नसेल तर सरांचं नाव महाराष्ट्रभर निघणार नाही, ते निघालंच पाहिजे. आणि मी सरांच्यासाठी एखादा दुसरा कोणला जरी सर्जा कम कमी पळायचा दिसला तरी सरांच्या नावासाठी मी दुसरा कोण विकत घेणार. सर्जा बैल हा सरांचा जीव की प्राण आहे. सर्जा बैल जर कुणी कुठं नेला काय का- जर दिसलं तर मी स्वतः तावडीला वडून आणून बांधणार बैल. आणि सरांनी महाराष्ट्रभर नाव निघालेलं आहे, सरांचं महाराष्ट्रभर नाव लौकिक राहावं एवढीच माझी इच्छा आहे, बाकी काय नाही. आणि संघटनेने देखील सहकार्य करावं सरांसाठी, माझ्यासाठी.
आणि स सरांचं नाव मोठ्या प्रमाणात सगळ्या महाराष्ट्रात, मुंबईला याला त्याला चाललेलं आहे. तरी कृपया करून बैल कुणी विकत घेऊ नये, घेणारा अडचणीत येईल. मी घरी बसून मोबाईलवर बघतो आणि बकासूरचा आणि सर्जाचा एक नंबर की झाल्यामुळं मला जास्त आनंद वाटला. आणि जर सर जर असते त्या ठिकाणी तर सरांना मोठा आनंद झाला असता की माझा सर्जा आणि बकासूर पळून एक नंबर केला आणि बैलाचा पायरा, नियोजन बियोजन सगळं चांगलं बकासूरच्या बरोबर. बकासूरचे मालक बी अगदी चांगल्या पद्धतीनं वागतात, म्हणजे त्याच्यामुळं मला त्यांचं अभिनंदन आहे. आणि सर्जा हा बैल कुणी जर विकत घ्यायचा म्हणलं तर कुणी विकत घेऊ नये, कारण सर्जा हा सरांचा जीव की प्राण आहे. सर्जा ही सरांचं नावच आहे. त्याच्यामुळं कुणी हा बैल विकत घेऊ नये आणि जर विकत घ्यायचा असेल तर मी तावडीला बैल आणणार.